So hey guys, welcome back to my Naveen video मंडळी. तर आज आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करी ती म्हणजे डायरेक्ट शिवघाट पै, जो आहवा आणि मोर 4 किलोमीटरवर घाट आहे ना शिवघाट, आणि आपण त्याच ठिकाणी आज ना व्हिडिओला आपण सुरुवात करेल. तर आज खास म्हणजे दिवाळीना सीझनमा आपला दादूस घरी राहणार, त्याला आपण ड्रॉप, काय म्हणजे ती जाऊ दे, आपलीच भाषा बोलू, त्याला आपण लेवासाठी येल वज, मय आणि आपला दाजी येल वज. आणि जो अटला नजारा त्याला येवाला अजून बराच टाइम होते, त्यामुळे मासा येऊ तर आपला शिवघाट पै थोडाफार रिलॅक्स फील करू. आणि जो नेचरना आनंद आपण लेवाला उनलान गाईज, तो नेचर खरोखर एकदम मस्त व. फक्त एवढाच की आपला जो वॉटरफॉल तो थोडासा कमी होई जायला, धबधबा थोडा कमी होई जायला. आणि आपण जवळपास दर्शन लिहिली दा भोले बाबाना, त्यानंतर बजरंग बलीना. तुम्ही अठे येल बी होस किंवा नाही काहीच. आणि रस्ताना भरपूर चाल आणि आपली गाडी तट लायलं आणि आपण पूर्ण नेचरना आपण आनंद ली राहना. जबरदस्त तगड्या नद्या तंगल्या, एक नंबर अशा तगड्या नद्या. तुम्हाला झाडा साम दिसणार नाही पण ना तगड्या अशी गोष्ट वंगले. आणि हव वाटला फायनल व्ह्यूज देखील. आणि अठे ना सीझनला ना एवढी गर्दी राहा ना, जबरदस्त गर्दी राहा. पण आता नेमका काय होईना माहिती का, दिवाळीना सीझन तो म्हणजे ना आता जो तो जेने त्यांनी घर पळाने माग लागेल अशी गोष्ट, बरोबर का नाही? तर चालेल मग मंडळीने, आपण जर चॅनलवर नवीन असा आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नसवा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर देजा, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की कर जा. अशाच व्हिडिओ देखासाठी बेल आयकॉनला ऑल कर देजा, जेणेकरून मग ज्या बी नवीन नवीन व्हिडिओ आणि ना त्या सर्वात पहिले तुम्हाला देखायला भेटतील. आता फरा ना आपला मंडळी अठे ना हातपाय धैले आणि फ्रेश व्हायचा आणि आपला दाजीने ऐकली येलं. तर मंडळी एवढा भारी ना डोळा साला गारवा वाटी राहिला ना, जबरदस्त नेत्र सुख येला सांगता करा. लोक वेगळाच अर्थ काढतात पण ना प्रवास करून ना डोळा आगा कर होतात. आता थंडा पाणी मारली ना, डोळा साला सुख भेटी घ्या, नेत्र सुख. हा, एक नंबर. तर मंडळी एवढा मस्त वाटणार ना, आम्ही जवळपास अठ ना अर्धा तास ते पाऊण तास अठच आम्ही थांबणार. तर आता आपला दादूसी लागेल बस, आम्हाला अठ दिसणे आवाकडं गई बस. तर आता आपण गाडी काढज आणि मोकळा निघी जाज आपण, काय टेन्शन नाही, एकदम निवांत आपला टाइमपास होई. आता बस स्टँडला जाताना एवढी गरमी ना आवा आणि बस स्टँडला बाबा बाबा, म्हणजे आता दिवस त्या जाते ना मुळे ना गरमी म्हणजे आडा काय गरमी व. फिर से आवा में आ गए रे बाबा. तर आपण उन्हाव आवाम, आता आपण जाणार होतो ती म्हणजे आवाना बस स्टँडला. આવી ગયા, આવી ગયા, हम तो डायरेक्ट आवानी बस स्टँडला આવી ગયા पसे. तर आपला दादूस ना फायनल त्या तंग उभा राहा अशा मला गॅरंटी व. अवट जा, अवट जा, देख. तर गाईज फायनली आपण बस स्टँडला उन्हाव आणि आपला दादूस लागा तर बसस का काय करस. तर फायनली आपण उतरना वाट. प्रवास कस काय होईना मग?
एकदम थर्ड.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Same to you.
तर अशा गाईज, तर अठ ना मा ऊन मा आम्ही शेकाटा बाफाटापेक्षा ना तेनामुळे मा सांग खाल जाय फोटो बिटो पुरा काढली तर काय दाजी एक नंबर. तर चालेल मग आता तो ऊन आम्ही एक जागा जाज हॉटेल म्हणी ना भूकला बेकार पोटला कार पोटला बेकार भूक लागेल तेनामुळे मग ना आम्ही थोडाफार खाज आणि मग जाज आम्ही. तर चालेल मग थोडा कशा उन्हाळा ना दिवस तेनामुळे मग ना थंडा जास्त पेत राहा ना, गरमी मग थंडा जास्त पेत राहा ना. आणि समोरच बस स्टँड व बस स्टँड समोर आपण उन्हा. तर पुरा मसाला चटणी मीठ मसाला टाकीन आम्ही आता रस पिणार रोज. आपला दाजीला मन मसाला जास्त आवडावं. हा तर मग बिली दा थोडाफार टाकी मसाला. तर मग चला पिऊ. मला काही आपटी नाही राहिनी काय. तर आम्ही म्हटलं गाडी लाई दिदी मंडळी आणि नाव ठेवू ना त्या सांगता काय खातास मग तुम्ही काय खातास मग ते सांगा आज. तर मस्तपैकी पाऊस शेक्की राहणार आणि आम्ही आता मध्ये जाय राहणार. आज बरं नवीन काहीतरी हे कर्ज एक नंबर जागा अठ. तर तुम्ही देखू शकतास गाईज आपण लागत तेवढा खायला नशा सांगितलं त्याशी आणि ना एक नंबर. तर आज मी क्वालिटी म्हणजे ना आपण नवीन यम होणार त्यामुळे आपण काय सांगता येत नाही. तर मस्त वाटी राही ना नवीन शर्ट होणार तर.
सरासर नाही
हा नेमका काय की वाटतं पंखा नाही व अशी गोष्ट व पण असो
नाही नाही उडी आठवा पण खराब आहे.
नाही पेक्षा ना हा वाटला पंखा उडी जायला कारण की ना हा तो जानी लिहरली गेल ना तेनामुळे नारदाचे कारण की ना ते अर्धा ती तर आट केलं देखील तुम्ही.
हेलिकॉप्टरला लाईट गेलं. चिपळूण खावा जायचंय.
तर गाईज आपला डायरेक्ट मंचुरियन इला गेलं त्यामुळे आता आम्ही आता डायरेक्ट सुरू कर्ज देखील.
आम्ही सुरू करतो.
आणि आम्हाला काय आहे, एक टेस्ट करेल.
एवढे खास नाही.
की मानला
बेटर झालं.
हो तसा बाकी काय नाही खायले ना भूकवर आहे ना माणूस काय सांगत नाही. भरतावू नका तर काय तर सांगा ना. तर आमना खावा खावा तर आम्ही लगेच लशी मागाडलेली होती काहीच देखील या. ते चला आप सांगा तर ते खरोखर त्याची आपच तिथं आहे त्याला बाळी देवाला अशा हा.
दाजी जमेल तर खाण्यात राहू दे, तू खडा नाक पाहिजे.
तर गाईज हम यहाँ पे आता पेट्रोल टाकते हे. तर दिवाळीना ना पुऱ्या लाईटिंग राहिल्यात पण आता रातनी कळेल किती पेटते अशा बरोबर नाही देखील तुम्ही. तुम्ही ना पंप देखशाल ना एक नंबर ती सांगता ना क्लॅरिटी व आणि त्यानंतर गार्डन बिर्डन सर्वच गोष्ट होत ना. आम्ही एक दोन फोटो टाकी पिल काढी लिहिलं आणि ना एवढा भारी ना, जबरदस्त भारी व. तर चालेल मग. तर आम्ही जठ जाण तठ फोटो काढायला पुरा आवडा आम्हाला, अशी आवडा ना, म्हणजे तुम्ही डायरेक्ट सांगता नको ते सर आम्हाला देखी राहिला, पण मग सांग जाऊ दे, काढिले जाण पुरा भारी फोटो येवतात. तर आपण अट गाडी लाई दिदी मंडळी आणि आपण जाई राहना ती म्हणजे अवट जो येल करेल ना, येल म्हणजे कारला लाहेलत कारला, तर ती कोणती पद्धतीनं मांडवा करेल आणि कोणती पद्धतीने अरेंजमेंट करेल ती देखासाठी आपण फायनली अट जाई राहना. तर देख जा आणि तुम्ही बी देखा कोणती पद्धतीने आपण शेती कराना किंवा ते मग टेक्नॉलॉजीना वापर कराना मंडळी. तर देखील तुम्हाला म्हणा प्रत्येक गोष्ट बारकाईने देखाडू. हा? विचार कर, दगडा बिगडा सामा डायरेक्ट शेती करेल, म्हणजे उत्पन्न ली राहना. तर आपल्याकडं पाणी असूनवर सुद्धा आपला ह्या हालत, आपण फक्त रडीच मर्ज. तर ज्याला कराना राहना त्याला कारणा नाही लागत, त्याला ना कारणा देना बी नाही पडत, लोक सांगणार नाही पडत, माफ है नाही माफ ती नाही करान रा कशी बे मग माणूस करत ती आपल्याला अठही देखायला शिकायला भेटणार. तर उगा ना 2 मिनटं पहिलं हेटला देखाड देव, कारण की ना देखील गाईज हे जागा कशी व, बरोबर का नाही? आता जागा कशी व आणि ते मला आयलत कारला. तर देखील या पद्धतीने फुल कळी सर्व लागेलत, फळसुद्धा लागेलत काही ठिकाणी. तर मेहनत लागत तेवढी करेल. देखील तुम्ही प्रत्येक गोष्ट मेहनत किती करेल तुम्ही. अहो कारलाना जो मांडवा, तो मांडवा तयार करा पै आपल्याला दिशी जा. ज्या पद्धतीनं कोळी म्हणजे वाघ्या ज्या पद्धतीनं आपला जाळा गुफना त्याच पद्धतीने हो मांडवा सुद्धा गुफेल. आणि प्रत्येक गोष्ट मेहनत कराशिवाय पर्याय नाही मंडळी. तर देखल्या मेहनतला फुल लागेल आणि फुलला कळी सुद्धा लागेल काही ठिकाणी. तर देखल्या दोन बागत, त्या बाग सेम टू सेम मडवेलत. तर चालेल मग. आणि ठिबकवर लायलत, जागा एकदम उतर परवाड्यावर आणि त्यात दगडा सामा सुद्धा एकदम मस्त. तर चालेल मंडळी, अशा होता बगीचा. आपण आता बगीचा देखी बिखी लिदा, तुम्हाला बी सांगी दिदा. आणि इन्स्टाला जो आपण व्हिडिओ टाकेला तेमा डिटेल माहिती दिल. तर जाईस नक्की देख जा, क्रेझी अबाउट 16 हाऊ इंस्टाग्रामला भेट दे जा. आणि आता आम्ही जाई राहना नेक्स्ट. तर आपण आवाकडे येऊ ना आणि ना आवाकडे येत असताना ना लोक मस्त थांबता अठ आनंद लेता. तर मोरत थांबेलत आणि ना खुरसानू मग आम्ही ना फोटो काढासाठी देखा कोडा राहून दिथायलं ना. तर <laughs> फोटोशूटसाठी आम्ही ना गाईज अठ ना आणि ना किती भारी दिसक नाही. या अशा दिवस आपल्याला देखाला पहिलं भेटवतात आपलीकडं. आणि आता अठ डांग मग भेटी राहणार काही ठिकाणी. एवढा भारी वना खुरसानू ना फुला आणि एवढा भारी ती सांगताना डेकोरेट, ती सांगताना हे सारखे निघत बा अठ आता पोझिशन मारासाठी.
पका नाश्ता फिर.
<laughs> तर आपण एवढा भारी लोकेशन मग फोटो काढात ना, अप्रतिम फोटो वाटता डायरेक्ट. तर पूर्ण तंगपात खुरसानूच आणि रस्ता परत एकदा अजून बनेल मंडळी. रस्ताबद्दल बोलायला घ्या ना भरपूर माफ, कारण की ना माना ज्या इन्स्टाला व्हिडिओ व्हायरल होता ना त्या रस्तानाच व्हिडिओ व्हायरल व्हायला ना, अशी गोष्ट. तर अशा तर चालेल मग, चार्जिंग बी वायर राहिलं का दिवसभर मोबाईल अशा कुथाडेलं ना, बेस्टार कुथाडेलं आज. तर आपण भेटू आता घर, बरोबर आहे की नाही? निघना आता बाग बाग. मागं गाड्या नाही, आम्ही बसणार.
नाही रे, पैसा
नाही रे, कागद आहे. तर गाईज, रातना वाजेला 9:30 आणि आपण ना येलो वज, आपण कड वज आपला जो सांडवा बना हरणबारी डॅमना सांडवा, त्या ठिकाणी आपण थांबेल वज आणि आपला जोडीदार सुद्धा येल. तर देखील या आपण अट थांबनाव. तर अशी गोष्ट तुम्हाला सांगेल ना, मग आपण डायरेक्ट जाईन घर भेटू, पण आपण घर सुद्धा नाही वज, आपण उनला बाहेर उनला. तर चालेल मग, टाइम खूप होई जायला, आता आपण घर जाऊस, जेवण करूस, मग आराम करूस. तर चालेल मग, आजना व्हिडिओला आपण अटच थांबाडू, टाइम भरपूर होई जायला. तर भेटू मग आपण अशाच एक नेक्स्ट व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी ल्या, टेक केअर, बाय बाय.